नमस्कार, sajiri_creationमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण आता बघणार आहोत बुगडी, नोज पिन्स आणि इयरिंग्स. तर ह्या आहेत, ही आहे बुगडी, ही आहे. आपण नोज पिन पण वेअर करू शकतो, इयरिंग्स पण वेअर करू शकतो आणि बुगडी म्हणून पण घालू शकतो. 3 in 1 आहे. ही पण आपण सेम नोज पिन्स म्हणून वापरू शकतो, इयरिंग्स म्हणून पण वापरू शकतो आणि बुगडी म्हणून पण घालू शकतो. तर आता आपण तिसरं बघणार आहोत, तर ती पण आहे आपली अशी ही बुगडी आहे. ही आपण नोजपिन्स म्हणून वापरू शकतो आणि बुगडी म्हणून पण वापरू शकतो. ठीक आहे. ही बुगडी आहे. ही पण नोजपिन्स आहे. इयरिंग्स, नोजपिन्स आणि बुगडी म्हणून वापरू शकतो. ह्याला ग्रीन ग्लास क्रिस्टल्स आहे मधी. परत हा रेड मरून क्रिस्टल आहे. ही आपण बुगडी म्हणून घालू शकतो, नोजपिन म्हणून पण घालू शकतो. आणि ही आहे, ही आपण बुगडी म्हणून घालू शकतो आणि नोजपिन म्हणून घालू शकतो. इयरिंग्सला ते जे खालचे जे हे आहेत ते असे वरती जातात, गुच्छ आहे तो, त्याच्यामुळे इयरिंग्स म्हणून नाही वापरू शकत. परत हे आहे, ही पण नोजपिन्स आहेत ग्रीन ग्लास क्रिस्टल्समध्ये. साईडला छान असे डबल कोटेड मोती आहेत सुंदर ऑफ व्हाईट कलरमध्ये. हा एक ऑरेंज कलर आहे त्याच्यामध्ये. ही पण नोजपिन्स, इयरिंग्स, बुगडी म्हणून आपण घालू शकतो. कानामध्ये आपण हे वेअर करू शकतो. खूप सुंदर आणि अतिशय सुंदर असं दिसतं, छान असं युनिक काहीतरी फॅन्सी साडीवरती. हे सगळ्या साड्यांवरती सूट होतं. फॅन्सी आपलं काठपदर वगैरे ह्या साड्यांवरती सूट होते. ही बुगडी आहे, ही आपण इयरिंग्स म्हणून घालू शकतो. हे सुद्धा आपण हे इयरिंग्स म्हणून घालू शकतो आणि नोज पिन्स म्हणून घालू शकतो. हे पण आहे, हे आपण इयरिंग्स म्हणून वापरू शकतो आणि नोज पिन्स म्हणून वापरू शकतो. हे सुद्धा आपण इयरिंग्स म्हणून घालू शकतो आणि कानामध्ये घालू शकतो आणि हे आपण नोज पिन्स म्हणून वापरू शकतो. ही बुगडी आहे, ही बुगडी आहे, फक्त ही बुगडी म्हणूनच घालू शकतो. त्याचं पाठचं लॉक आहे ते वेगळ्या सिस्टममध्ये आहे. त्या लॉकवरती तुम्हाला सांगते कसं वेअर करू शकता तुम्ही. त्याच्यानंतर हे आहे, ही बुगडी म्हणून घालू शकतो, इयरिंग्स म्हणून वापरू शकतो आणि नोजपिन्स म्हणून पण वापरू शकतो. ह्याच्यामध्ये असं लाईट ऑरेंज कलरचा क्रिस्टल आहे. हे सुद्धा आपण बुगडी म्हणूनच फक्त वापरू शकतो.
खूप सुंदर असा ऑरेंज कलर आहे त्याच्यामध्ये. याच्यामध्ये गोल्डन कलरचा एक आहे, एक ऑफ व्हाईट कलरचा आहे. हे नोज पिन्स आहेत, ह्या सगळ्या नोज पिन्स आहेत. सुंदर आणि अप्रतिम दिसतात.